नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजचा प्रश्न आहे, दोन क्रमवार त्रिकोणी संख्यांची बेरीज 576 आहे तर त्या संख्यांचा पाया किती? आता आधी आपल्याला काय समजून घ्यावं लागेल की त्रिकोणी संख्या म्हणजे काय? तर त्रिकोणी संख्या म्हणजे दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराची निमपट. म्हणजे त्रिकोणी संख्या म्हणजे काय, तर दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराची निमपट म्हणजे त्रिकोणी संख्या. आता आपल्याकडे काय आहे, तर दोन त्रिकोणी संख्यांची बेरीज काय आहे 576. यासाठी आपल्याला एक वापरावं लागेल की दोन क्रमवार त्रिकोणी संख्यांची बेरीज नेहमी पूर्ण वर्ग संख्या असते आणि ती किती असते, तर असते आणि ती म्हणजे बेरीज मोठ्या संख्येच्या पायाच्या वर्गा एवढी असते. आता यावरून आपल्याला काय काढता येईल की ही जी बेरीज दिलेली आहे 576, ही बेरीज म्हणजे दोन क्रमवार त्रिकोणी संख्यांची बेरीज किती आहे 576, याचं वर्गमूळ किती येईल 24. म्हणजेच काय मिळालं आपल्याला, मोठ्या त्रिकोणी संख्येचा पाया. कारण दोन क्रमवार त्रिकोणी संख्यांची बेरीज नेहमी काय असते, पूर्ण वर्ग संख्या असते आणि ती कोणाच्या बरोबर असते, तर मोठ्या त्रिकोणी संख्येच्या पायाच्या वर्गा एवढी असते. म्हणजे आपल्याला काय मिळालं, मोठ्या संख्येचा म्हणजे मोठ्या त्रिकोणी संख्येचा पाया किती मिळाला 24. तर लहान संख्येचा पाया काय असेल मग, लहान त्रिकोणी संख्येचा पाया किती असेल 24 वजा 1 म्हणजेच 23. म्हणजे काय मिळालं, 576 बेरीज असलेल्या दोन क्रमवार त्रिकोणी संख्यांचा पाया एक असेल 24, एक असेल 23.